भाजपचे जालना महानगर अध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी जागतिक अपंग दिनानिमित्त अपंग बांधवांचा केला सत्कार. संपूर्ण अपंग बांधवांशी पाठीशी भारतीय जनता पार्टी खंबीरपणे उभी असणार. भारतीय जनता पार्टीचे नेते व जालना महानगर अध्यक्ष भास्करआबा दानवे हे नेहमीच जालना शहरात विविध उपक्रम राबवत चर्चेत असतात. असाच त्यांनी एक उपक्रम जालना शहरात राबवला होता. तो उपक्रम म्हणजे अपंगांचा सन्मान व सत्कार. खरं पाहता जागतिक अपंग दिन हा 3 डिसेंबर रोजी होता, मात्र निवडणुकीची लगबग होते, नगर परिषद निवडणुका होत्या, त्यावेळी त्यांनी हा कार्यक्रम आज दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता जालना शहरातील त्यांच्या निवासस्थानी शहरातील सर्व अपंग बांधवांना बोलून शाल व श्रीफळ देऊन त्यांचा मानसन्मान करत सत्कार केला आहे. व यापुढेही भारतीय जनता पार्टी अपंग बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहून अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व जालना शहरातील दिव्यांग बांधवांचा मान सन्मान करण्यासाठी सर्वांना आज 11:30 वाजता या ठिकाणी बोलावलं होतं. खऱ्या अर्थानं जागतिक दिव्यांग दिवस तो 3 डिसेंबरला असतो, परंतु काही कारणास्तव तो 3 डिसेंबरचा कार्यक्रम आम्ही आज 14 डिसेंबरला आज या ठिकाणी घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव उपस्थित राहिले. त्यांचा सर्वांच्या वतीनं मान सन्मान आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि हा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आपल्या शहरातील सर्वांचे सुपरिचित असलेले राहुल मुळे यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दिव्यांगांच्या प्रश्नासाठी ते अहोरात्र त्या ठिकाणी झटत असतात. दिव्यांगाचे काय प्रॉब्लेम असतात, काय समस्या असते, हे त्यांना स्वतःला त्या गोष्टीचा अनुभव असल्या कारणाने त्यांनी जालना शहरातील कानाकोपऱ्यातील दिव्यांग बांधवांची यादी तयार केली आणि सर्वांना विनम्रपणानं एक नम्र विनंती करून त्यांनी त्यांना आज या ठिकाणी बोलावलं. आम्ही सर्वांनी त्यांचा आज या ठिकाणी सर्वांनी मिळून त्यांचा मान सन्मान केला. त्याबद्दल हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता.